जी काढली आहे त्याच्यावर सूचना हरकती मागवलेल्या आहेत सरकारने. ओबीसी संघटना सूचना हरकती नोंदवणार का? आणि सध्या जे अ, सूचना हरकती नोंदवण्याचा जो कालावधी आहे त्याच्यामध्ये ज्या अडथळे आहेत त्याबाबत काय?
नाही मान्य विजय वडेट्टीवार साहेब वि- विरोधी पक्षनेते आहेत म्हणून मी माझं कर्तव्य म्हणून त्यांच्याकडे मग काही सूचना केलेल्या आहे. त्यांच्या बैठकीमध्ये काय ठरणार आहे किंवा त्याची मला कल्पना नाही. माझं एक म्हणणं आहे की हा जो जटिल प्रश्न आहे आपला हा जटिल प्रश्न कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला जर आपण वापरला तर हा मिटू शकतो. आता कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला आता अलीकडे त्या पंचवीस जानेवारीला त्यांना भारतरत्न दिलेला आहे. ते मुख्यमंत्री होते दोन वेळा आणि तो एक फॉर्म्युला आणला होता. तो फॉर्म्युला काय होता की ओबीसीचं जे आरक्षण आहे ते त्याने विभागून दिलं होतं. तेच आपल्याला करता येईल आपल्या Maharashtra मध्ये जे आरक्षण आहे समजा आपल्या याच्यामध्ये एकोणीस टक्के आरक्षण आहे त्याच्यामध्ये आपल्याला भटके विमुक्त यांना ऑलरेडी दिलेलं आहे आपण. आता बारा बोलतेदारला एकोणीसमधून काही द्यायला पाहिजे आणि आमचे माळी तेली आणि कोळी वगैरे त्यांना काही पर्सेंटेज द्यायला पाहिजे. आणि त्यानंतर कुणबी मराठा लेवा पाटील पाटीदार आणि राजपूत त्यांचा एक ग्रुप करून त्यांना जर वेगळा दिलं तर हा प्रश्नच मिटतो धक्का लागत नाही. आणि हे राज्यकर्त्यांना का कळत नाही? का त्यांना तुम्ही भारतरत्न देता आणि त्याचा फॉर्म्युला तुम्ही बघत नाही? बरं त्यानंतर आपल्या आपल्याच Maharashtra मध्ये वसंतराव नाईकांनी जो फॉर्म्युला म्हणजे त्यांनी ओबीसीना वेगळं दिलं होतं आणि भटक्या युक्तांना वेगळं दिलं होतं. त्यानंतर मान्य शरद पवार साहेब ज्यावेळेस त्याने एकोणीसशे चौऱ्याण्णव साली तीस वर्षापूर्वी आपल्याकडे मंडल आयोग लागू केला त्यावेळेस सुद्धा त्यांनी अ ब क केलेला आहे. त्यावेळेस जसं आता मी बोलतो तसं मी तीस वर्षापूर्वी बोलत होतो लिहित होतो मी पण पत्रकार होतो त्यावेळेस. मला साहेबांनी बोलावून घेतलं होतं. सर्वपक्षीय बैठकीमध्ये हा मुद्दा मांडला मी आणि त्याप्रमाणे अपकड केलेला आहे. भटक्यांना आपण अडीच टक्के दिलं विमुक्तांना तीन टक्के दिलं धनगराला साडेतीन टक्के दिलं वंजाराला दोन टक्के दिलं आणि एकोणीस टक्के आपण ओबीसीला ठेवलं. आता एकोणीस टक्क्यामध्ये कुणबी ऑलरेडी आहेत पण आता मराठा म्हणतात आम्ही सुद्धा कुणबी आहोत. तर द्यायला पाहिजे त्यांना. आणि मी तर म्हणतो नुसतं शोध नो नोंदी वगैरे शोधण्यात काही तथ्य नाही आहे. इंटायर मराठा इंटायर मराठा हे तत्सम आहेत म्हणजे कुणबीच आहेत. त्यांना विद एका स्ट्रोकमध्ये एका जी आरने हे तत्सम आहेत हे जाहीर करून त्यांना ओबीसीमध्ये टाकायला पाहिजे. आणि ओबीसीमध्ये टाकताना कुणबी मराठा आणि लेवा पाटील पाटीदार यांचा एक ग्रुप करून त्यांना सात आठ पर्सेंट दहा पर्सेंट जे काही त्यांच्या वाट्याला येईल ते त्यांना आरक्षण द्यायला पाहिजे ज्याच्यामुळे हा प्र जटिल प्रश्न मिटेल.
पण या पण यामुळे ओबीसींची हा भुजबळांची भूमिका नेमकी वेगळी आहे विरोधातली आहे.
नारायण राणे आणि छगन भुजबळ विरोध करताय का संदर्भ
ओबीसींची टक्केवारी यामुळे कमी होते आरक्षणात.
भुजबळाची भूमिका मला का पटत नाही? ते किती आता मोर्चे काढतील समजा खूप मोर्चे काढतील आंदोलन करतील मोठं भाषण करतील टाळ्या वाजवतील घरी निघून जातील.
चालेल चालेल.
त्यांच्या हातात काहीच नाही. ते काही करू शकणार नाही. हे हा याला कुठे कोर्टात चॅलेंज होणार नाही. हा जी आर कुठेच काही होणार नाही. त्यांना जर सर्टिफिकेट त्यांना त्यांच्याकडे कुणब्याचे मिळाले तर त्यांना दाखला निश्चितपणे मिळेल. आणि म्हणजे भुजबळ साहेबांनी थोडा अभ्यास करायला पाहिजे की कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला म्हणजे काय? वसंतराव नाईकांनी कसं दिलं? आपल्या शरद पवार साहेबांनी कसं त्या मंत्रिमंडळात होते ते. त्यांना तेवढं जर कळत नसेल तर त्याने या ओबीसीचं नुकसान करू नये. ओबीसीचं नेतृत्व त्यांनी करू नये. आणि मी म्हणतो की तुम्ही सरकारमध्ये आहात तुम्ही राजीनामा देत नाही आणि तुम्ही बाहेर एक सांगता आज काय तुमचं चाललं आहे माहीत नाही. तुम्ही शेवटी कुठे जाणार आहे? तुम्ही बी जे पीकडे घेऊन जाणार आहे ना शेवटी. तुमचं काय उद्देश काय? तुमचं ठरलेलं आहे. एकाने मराठ्याचा झेंडे उठत्यात आहे आणि दुसऱ्याने ओबीसीचं बघायचं आणि लोकांना मूर्ख बनायचं. तिकडे मराठा नाही बनवा आणि ते ओबीसीना बनवा. असं चालणार नाही आम्ही चालू देणार नाही. मी भुजबळ साहेबांचा माझ्या दुश्मन नाही पण ते चुकीचं काम करताय. त्यांच्यामुळे माझा जो फॉर्म्युला आहे जो ज्याला आपण म्हणतो की कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला तो थांबलेला आहे. तो जर मिळाला तर निश्चितपणे या सगळ्या समाज घटकाला न्याय मिळेल. छोट्या छोट्या समाज घटकाचा जे अन्याय झाला आहे आता त्यांच्या ताटातली सतरा भाकरी तुम्ही एका दमाने ओरडून नेलेलं आहे मराठा समाजाने. ते न होता त्याच्यापैकी दोन तीन भाकरी चार पाच भाकरी काय पाहिजे ते घ्या तुम्ही. आणि बाकी तर ठेवा आमच्या बारा बलुतेदारांना. काहीच न ठेवता. आणि म्हणून भुजबळ साहेबांना आपल्या मार्फत माझी विनंती आहे त्याने फक्त कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला म्हणजे काय त्याचा अभ्यास करावा. म्हणून तर.